नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. जागतिक बौद्धांचे श्रद्धास्थान असलेले बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीचा आता लढा जोर धरू लागला आहे. काल 17 तारीख सप्टेंबर भारतीय बौद्ध महासभेने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या तीन मागण्यांसाठी राज्यभर आंदोलन करण्यात आले. आझाद मैदान मुंबई येथे आयोजित केलेल्या आंदोलनालाही मोठा प्रतिसाद लाभला. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर आणि बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आदरणीय आनंदराज सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी भारतीय बौद्ध महासभेच्या या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला होता. हे दोन्ही भाऊ आझाद मैदान येथील प्रचंड अशा मोर्चाला उपस्थित होते. दरम्यान महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांनी एका सर्वपक्षीय रिपब्लिकन नेत्यांना, बौद्ध नेत्यांना निमंत्रित केलं होतं आणि त्याची दुसरी बैठक कालच्या 16 तारीखला गरवारे क्लब येथे पार पडली. गरवारे क्लब येथे पार पडलेल्या या बैठकीला अनेक मान्यवर उपस्थित होते. रिपब्लिकन पक्षाचे PRO Hemant Ranpise यांनी प्रसिद्धीसाठी बातमी पाठवलेली आहे. त्या बातमीमध्ये हेमंत रणपिसे काय म्हणतात ते आपण पुढे पाहू. रिपब्लिकन पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख हेमंत रणपिसे यांनी जी गरवारे क्लबमध्ये आयोजित केलेल्या बैठकीनंतर जी बातमी पाठवली ती आधी आपण पाहूया. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी संपूर्ण आंबेडकरी बौद्ध समाजाची एकजूट मैदानात उतरणार. येत्या 14 ऑक्टोबर रोजी मुंबईत राणीबाग ते आझाद मैदान विराट रॅलीचे आयोजन केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले.
बुद्धगया येथील महाबोधी महाविहारात विहार हे बौद्धांचे सर्वोच्च जागतिक श्रद्धास्थान आहे. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांना जिथे ज्ञानप्राप्ती झाली ते बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या पूर्णपणे ताब्यात नाही. ज्या कर्मकांड पिंडदानाला, अंधश्रद्धेला भगवान बुद्धांनी विरोध केला ते प्रकार महाबोधी महाविहार परिसरात होत असल्याने जगभरातील बौद्धांच्या भावना दुखावल्या जात आहेत. महाबोधी महाविहार व्यवस्थापन ट्रस्टमध्ये 4 हिंदू, 4 बौद्ध आणि 1 कलेक्टर असे सदस्य असतात. कलेक्टर जर हिंदू असेल तर ते चेअरमन असतात. महाबोधी महाविहार पूर्णतः बौद्धांच्या ताब्यात नाही. त्यामुळे महाबोधी महाविहार व्यवस्थापन कायदा 1949, ज्याला BT act म्हटले जाते, तो BT act रद्द झाला पाहिजे. भारतातले संविधान 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाले असून त्यापूर्वीच 1949चा बिहार विधानसभा BT act रद्द झाला पाहिजे. महाबोधी महाविहार ट्रस्ट मधील सर्व 9 सदस्य आणि चेअरमन हे बौद्ध असले पाहिजेत. प्रत्येक धर्माचे धार्मिक स्थळ त्या त्या धर्माच्या ट्रस्टकडे असतात. हिंदू मंदिरात हिंदू ट्रस्टी, मुस्लिमांच्या दर्ग्यामध्ये मस्जिदीमध्ये मुस्लिम ट्रस्टी, शिखांच्या गुरुद्वारात शीख ट्रस्टी. मग बौद्धांचे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात का नाही? बौद्धांच्या बुद्धविहार ट्रस्टमध्ये बौद्ध ट्रस्टी का नको? महाबोधी महाविहार बौद्धांचे असून त्यांचे व्यवस्थापन पूर्णपणे बौद्धांचे असले पाहिजे. महाबोधी महाविहार इतरांच्या ताब्यातून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी महाराष्ट्रातील सर्व रिपब्लिकन गट, सर्व बौद्ध आंबेडकरी संघटना, सर्व पक्षीय बौद्ध नेते एकत्र आले असून येत्या 14 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी भायखळा राणीबाग ते आझाद मैदान अशी मुंबईत शांततापूर्ण विराट रॅली आयोजित करण्यात आली आहे. या रॅलीत प्रचंड संख्येने सर्व बौद्ध आंबेडकरी जनतेने ताकदीने सहभागी व्हावे असे आवाहन महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या एकजुटीचे निमंत्रक रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी एकत्रित आलेले विविध पक्षाचे अनेक बौद्ध नेते, विविध रिपब्लिकन गटाचे नेते उपस्थित होते. मुंबई गरवारे क्लब येथे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी मुंबईत आयोजित करण्यात येणाऱ्या विराट रॅलीचे नियोजन करण्यासाठी सर्व रिपब्लिकन गटाची सर्व बौद्ध आंबेडकरी संघटनांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीत महाबोधी महाविहार मुक्तीसाठी मुंबईत सर्व बौद्धांच्या एकजुटीची रॅली 14 ऑक्टोबरला भायखळा राणीबाग ते आझाद मैदान अशी आयोजित करण्यात सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. यावेळी आंबेडकरी या बैठकीचे निमंत्रक नामदार रामदासजी आठवले, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, डॉक्टर राजेंद्र गवई, नाना इंदिसे, खासदार चंद्रकांत हंडोरे, खासदार वर्षाताई गायकवाड, अर्जुन डांगळे, अक्षय आंबेडकर, राजू वाघमारे, जयदेव गायकवाड, अविनाश महातेकर, राम पंडागडे, भाई गिरकर, दैनिक सम्राटचे संपादक कुणाल कांबळे, तानसेनभाई ननावरे, काकासाहेब खंबाळकर, सागरभाई संसारे, दिलीपदादा जगताप, सुनील निर्भवने, आंदोलनाचे निमंत्रक आकाश लामा, पूज्य भदंत राहुल बोधी महाथेरो, भदंत विरत्न थेरो, भदंत आयुपाल, भदंत शांतिरत्न, भदंत लामा आदी अनेक मान्यवर, सर्व बौद्ध संघटना आणि रिपब्लिकन गटाचे नेते उपस्थित होते. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी 14 ऑक्टोबर ही तारीख सर्वानुमते ठरवण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी बौद्ध धम्माची धम्मदीक्षा देऊन या देशात धम्मचक्र परिवर्तित केले. त्यामुळे 14 ऑक्टोबर ही तारीख धम्मासाठी योगदान देण्याची तारीख असून येत्या 14 ऑक्टोबर रोजी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी भायखळा राणीबाग ते आझाद मैदान अशी शांततापूर्ण विराट रॅली आयोजित करण्यात आली आहे. एक दिवस धम्मासाठी देऊया आणि महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी यंदा 14 ऑक्टोबर मुंबईत जाऊया असा निर्धार करून मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक, पालघर सह राज्यभरातील बौद्ध आंबेडकरी जनतेने या रॅलीत सहभागी व्हावे असे आवाहन महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आणि सर्व आंबेडकरी बौद्ध नेत्यांनी केले आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या रॅलीला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर, आनंदराज आंबेडकर यांनाही निमंत्रित करण्यात आले आहे असेही संयोजकांनी सांगितले, असे रिपब्लिकन पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख हेमंत रणपिसे यांनी पाठवलेल्या बातमीमध्ये म्हटले आहे. एकंदरीत भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर, बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काल 17 तारीखला राज्यभर आणि आझाद मैदानमध्ये जे आंदोलन पुकारण्यात आलं होतं त्याला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले यांनी आंबेडकरी बौद्ध नेत्यांना याच प्रश्नावर हाक दिली होती आणि दुसऱ्या बाजूला हे सर्व नेते एका छताखाली आलेले आहेत, एका झेंड्याखाली आलेले आहेत. नामदार रामदासजी आठवले यांच्या निमंत्रणाचा मान राखून विविध गटातटाचे नेते मोठ्या संख्येने एकत्र येत 14 ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी मुंबईमध्ये राणीबाग ते आझाद मैदान असा एक प्रचंड विराट विराट मोर्चाची समाजाला त्याने हाक दिलेली आहे. एकंदरीत महाबोधी महाविहार बौद्धांच्या या अस्मितेच्या प्रश्नावर आता हे आंदोलन जोर धरू लागलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये हा प्रश्न कसा सुटतो आणि महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात कसं मिळतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नामदार रामदासजी आठवले यांनी परवा जी बैठक आयोजित केली होती 9 तारीखला, त्या तारीखची बातमीसुद्धा लाईव्ह जशी आहे तशी आम्ही दाखवली आणि ही बातमी समाजातील सुमारे 32,000 लोकांनी ही बातमी बघितलेली आहे. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या व्हिडिओमध्ये आपण ही बातमी 32,000पेक्षा जास्त लोकांनी बघितलेली आपण पाहू शकता. आता मी माझ्या दर्शकांना ही जी बातमी सांगितली, या बातमीबद्दल आपल्याला काय वाटतं त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. हा व्हिडिओ समाजापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.